अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलेलं आहे की एकट्या बीडमध्ये बाराशे बावीस बंदूक जे परवाने धारक आहे, तर एकट्या बीडमध्ये इतके परवाने कसे काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. यावर आपली प्रतिक्रिया?
हे परवाने काही काल दिलेले तर नाही आहेत, वर्षानुवर्ष लोकांनी घेतलेले ते परवाने आहेत, ते योग्य प्रकारे दिले आहेत नाही दिले आहेत या संदर्भात कुठली तक्रार असेल तर जरूर विचार करू आम्ही त्या संदर्भात.
आदित्य ठाकरेंनी एक पत्र लिहिलेलं आहे, जे होर्डिंग सगळीकडे लागतात त्याबाबत कुठेतरी धोरण करावं, एक आव्हान सुद्धा केलंय पत्रामधनं आपल्याला.
ते चांगली गोष्ट आहे, कारण हे खरंच आहे की माननीय उच्च न्यायालयाने देखील होर्डिंगच्या संदर्भात काही निर्देश दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे ते पाळतो, तरी देखील अनेक वेळा कार्यकर्ते उत्साहाच्या भरात इल्लीगल होर्डिंग्स लावतात. आमच्याही कार्यकर्त्यांनी मागच्या काळात काही लावले, मी स्वतः ते काढायला लावले. पण मला असं वाटतं की होर्डिंग्सच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचं पालन महाराष्ट्रात झालं पाहिजे, ही काळजी आम्ही घेऊ.
सर, गेल्या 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 अडीच तीन वर्षापासून राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. पुढील काळात कधीपर्यंत होऊ शकते याला?
मला असं वाटतं की जानेवारीमध्ये त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अंतिम सुनावणी ठेवलेली आहे. आम्ही पण सातत्याने सुप्रीम कोर्टाला अर्ज केलेला आहे. मला अशी अपेक्षा आहे की जानेवारी महिन्यातच सुप्रीम कोर्ट सुनावणी अंतिम करून या संदर्भातला निकाल देईल आणि त्यानंतर जो काही स्टॅट्युटरी वेळ असेल त्यानंतर ती झाली पाहिजे. अर्थात त्या तारखा ठरवायचा अधिकार आमचा नाही, तो इलेक्शन कमिशनचा आहे. पण आम्ही देखील सरकार म्हणून या केसमध्ये मॅक्सिमम इंटरव्हेन्शन करून ती लवकरात लवकर निकाली निघावी हा प्रयत्न आमचा आहे.